पाहूयात अर्थातच गणपती बाप्पा संदर्भातल्या बातम्या. अमरावतीच्या न्यू आझाद हिंद मंडळानं साकारलाय विदर्भाच्या राजाचा देखावा. विदर्भाच्या राजाचं राजमहालातील विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी अमरावतीकर चांगलीच गर्दी करतायत. भक्तिमय वातावरणात भाविकांकडनं विदर्भाच्या राजाची आराधना केली जाते. देखाव्याच्या प्रवेशद्वारावरील छत्रपती शिवरायांच्या मूर्ती ही सगळ्यांचं लक्ष वेधून घेतीये. न्यू आझाद हिंद मंडळाचं यावर्षीचं हे 38वं वर्ष आहे आणि या संदर्भातलाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
अमरावतीच्या इरविन चौकात असलेल्या आझाद हिंद गणेशोत्सव मंडळानं यावर्षी विदर्भाच्या राजाची राजमहालात प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीचं मंडळ म्हणून या मंडळाची ओळख आहे. आपण जर पाहिलं तर विदर्भाच्या राजाचं आगमन जे आहे ते अशा पद्धतीनं राजमहालात करण्यात आलेलं आहे. अतिशय सुबक पद्धतीनं, आखीव रेखीव पद्धतीनं जे या राजमहालाचं नक्षीकाम केलेलं आहे, याच राजमहालात विदर्भाच्या राजाचं विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे आणि विदर्भाच्या या राजाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची अशा पद्धतीनं मोठ्या संख्येनं गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर अगदीच विदर्भाच्या राजाच्या राजमहालाच्या प्रवेशद्वारावर छत्रपती शिवरायांची मूर्ती जी आहे ती भाविकांचं लक्ष वेधून घेत आहे. विदर्भाच्या राजासोबत छायाचित्र काढण्यासाठी देखील भाविक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. यावर्षी विदर्भाच्या राजाचं हे 43वं वर्ष आहे आणि आझाद हिंद गणेशोत्सव मंडळ जे आहे ते एका शिस्तीसाठी ओळखलं जातं. या मंडळाचे जे प्रमुख आहेत दिनेश बुब आपल्या सोबत आहे. हो, यावर्षी थाटामाटात विदर्भाच्या राजाचं राजमहालात आगमन झालेलं आहे, काय सांगणार आहात?
दरवर्षीप्रमाणे आम्ही विदर्भाच्या राजाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. 12 महिने आमचे सेवा कार्य सुरू असतात आणि गणेशोत्सवाच्या या 10-15 दिवसाच्या कालखंडामध्ये भाविक भक्तांना, गणेश भक्तांना गणरायाची अभूतपूर्व अशी प्रतिमा, त्याचं विलोभनीय दर्शन आणि सर्वांग सुंदर सात्विक असं वातावरण आम्ही द्यावं आणि त्याच्यातून गणेश भक्तीचा एक अद्वितीय अतृप्त करणारा आनंद लोकांनी, भाविकांनी घ्यावा, हा त्यामागचा उद्देश आहे.
आपण जर पाहिलं तर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं विदर्भाच्या राजाचं जे आहे या राजमहालात आगमन झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर भाविक जे आहे भाविकांना अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रसादाचं वितरण या ठिकाणी केलेलं जात आहे. भाविक भक्त असतील किंवा या आझाद हिंद मंडळाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, अशा पद्धतीनं आपल्या डोक्यांवर विदर्भाच्या राजाची टोपी घालतायत आणि भाविकांची सेवा करतायत. भाविकांचं शिस्तीत आणि चांगल्या पद्धतीनं दर्शन व्हावं यासाठी जे आहेत ते मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी राबत आहेत. सर्व भाविकांनी जे आहे विदर्भाच्या राजाचं उत्साहात आणि आनंदात दर्शन घ्यावं असं आवाहन जे आहे ते मंडळाचे प्रमुख दिनेश बुब यांनी केलं आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.